लालपरीचे डोळे म्हणजे चालक, वाहक आणि सुरक्षित प्रवास होय. प्राचार्य राहुल डोंगरे. भंडारा तुमसर बस स्थानक येथे महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळाच्या लालपरी अर्थात एस टी बसच्या सत्याहत्तराव्या वर्धापन दिन सोहळ्याचे भव्य आयोजन करण्यात आले. या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान आगार प्रमुख कन्हैया भोगे यांनी भूषवले, तर प्रमुख अतिथी व वक्ते म्हणून प्राचार्य राहुल डोंगरे यांची उपस्थिती लाभली. कार्यक्रमात बोलताना प्राचार्य राहुल डोंगरे यांनी लालपरीच्या सामाजिक योगदानावर प्रकाश टाकला. त्यांनी सांगितले की लालपरी ही फक्त लोखंडी बस नसून ग्रामीण भारताच्या स्वप्नांची वाहक आहे. तिचे डोळे म्हणजे चालक आणि वाहक हेच खरे तिचे जिवंत हृदय आणि आत्मा आहेत. पावसात, वादळात, उन्हात आणि धुक्यातही आपली सेवा प्रामाणिकपणे बजावणारे हे दोघेच लालपरीचे खरे शिल्पकार आहेत. ते पुढे म्हणाले, डिजिटल युगात कितीही प्रगती झाली तरी लालपरीचे माणसाशी असलेले नाते अजूनही अबाधित आहे. वेळेवर धावणारी, सर्वांनाच सामावून घेणारी ही बस म्हणजे आपल्या जीवनाची चिरसाथी आहे. प्रवाशांना आवाहन करत त्यांनी सांगितले की शांत, सुरक्षित आणि विश्वासार्ह प्रवासासाठी लालपरी हा सर्वोत्तम पर्याय आहे. या प्रसंगी बसस्थानक व परिसर लालपरीच्या रंगात सजवण्यात आला होता. आकर्षक फुलांची सजावट, सुंदर रांगोळी आणि देखणी रोषणाईने वातावरण प्रसन्न झाले होते. वर्धापन दिनानिमित्त खास केक कापण्यात आला. प्रवाशांना गुलाब पुष्प व मिठाई देऊन सन्मानपूर्वक स्वागत करण्यात आले. यावेळी श्री कटरे विभागीय अभियंता आकाश भागडकर, कार्यशाळा अधीक्षक प्रमोद बारई, लेखापाल सागर मलघाटे, वाहतूक निरीक्षक कपिल लांबट, ओंकार गौतम, कन्हैया रहांगडाले, संजय वानखेडे, निशिकांत मोटघरे, मनोज मोटघरे, रामप्रसाद पटले, सौ रविता आडे, सौ सविता पचारे, सौ सोनाली फुने, गायत्री कावळे, पल्लवी जुनघरे, सीमा मेश्राम, पंचशिला उके यांची विशेष उपस्थिती होती. कार्यक्रमाचे संचालन गजानन मोटघरे यांनी प्रभावीपणे केले, तर आभार प्रदर्शन सहाय्यक वाहतूक अधीक्षक रचना मस्करे यांनी मानले. जनता टाइम्स जटा टीव्ही चॅनलसाठी संजीव बांबोरे, भंडारा.
लाल रंगाची जी एस टी आहे, जी आपण स्नेह स्नेहपूर्वक तिला लालपरी म्हणतो, तिचा वर्धापन दिन केवळ एक वाहतुकीच्या साधनाचा उत्सव नाही, तर ती आहे ग्रामीण भारताच्या स्वप्नाची, श्रमाची, शिक्षणाची, आरोग्याचं आणि माणुसकीचं प्रतीक असणारं नातं म्हणजे लालपरी. या लालपरीच्या जीवनाचा जो संबंध आहे तो मानवी जीवनाशी आहे. कुणाला वेळेवर घरी जायचं असेल, कुणाला परीक्षेला जायचं असेल, कुणाला इंटरव्ह्यूला जायचं असेल, एखाद्या बहिणीला एखाद्या भावाला राखी बांधायचं जाय जायचं असेल, एखाद्या रुग्णाला योग्य वेळी एखाद्या दवाखान्यात न्यायचं असेल, म्हणजे संकटाच्या परी जर साथ देत असेल अख्ख्या महाराष्ट्रामध्ये ती म्हणजे लालपरी. आणि एखाद्या नवऱ्याच्या बायकोवर, एखाद्या बायकोचं नवऱ्यावर जेवढं विश्वास नसेल तेवढं पन्नास प्रवासी घेऊन जाणारा जो ड्रायव्हर असतो त्याच्यावर विश्वास असतो प्रवाशाचा. आणि म्हणून या महाराष्ट्रामध्ये मोठ्या सन्मानानं जिचं नाव घेतलं जाते ती आहे लाल ही परी तुमच्या आयुष्यात नेहमी आनंद घेऊन येते, ज्या आनंदामध्ये आपला परिवार चालतो, आपला कुटुंब चालतो.
लालपरी.
कारण जबलंग पैसा तबलंग तेच निकल गया पैसा टकर मकर देख असं जेव्हा आपण म्हणतो तेव्हा या लाल परीची आपली कमिटमेंट असायला पाहिजे. मी जे काही करेन मी या लाल परीसाठी करेन, कारण या लाल परीच्या माध्यमातून माझं भाव विश्व या ठिकाणी फुलणार आहे आणि ते भाव विश्व फुलण्यासाठी आपण योग्य वेळी योग्य निर्णय घेतला पाहिजे. आमचे चालक आणि वाहक जे जे डोळे आहेत, खरोखरच तुम्ही अख्ख्या प्रवासाचं मन जिंकलेलं आहे आणि याच माध्यमातून हा लाल परीचा विकास सर्वांगण ह्या महाराष्ट्राच्या जनतेशी अगदी ये फेविकॉल का जोड है कभी तुटेगा नाही अशा प्रकारचे संबंध आहेत.
नहीं.
आणि म्हणून मी सुद्धा सन्माननीय आगार प्रमुख साहेब, मला जर यायचं असेल अगदी रात्रीच्या वेळी मी रिस्क घेत नाही, माझी रिस्क कोण घेते? लालपरी. आणि म्हणूनच हा प्रवास सर्वांचा आनंदाचा प्रवास करणारी लालपरीच्या मी थोडंसं सर्वांना मंगलमय सदिच्छा व्यक्त करतो आहे आणि थांबतो आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.